छान एकदम फ्रेश अशी काकडी होती, तर मी दोन घेऊन आले होते, तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर छोट्या साईजच्या पण घेऊन आल्या होत्या, छोट्या साईजच्या पण मी काकडी घेऊन आली होती. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर फायनली सर्व सामान घेऊन आलेले आहे, कारण की जेव्हा आम्हाला जायचं होतं तेव्हा घरात काहीच नव्हतं. कांदे, टोमॅटो, आपण भाज्या वगैरे काहीच ठेवत नाही फ्रीजमध्ये, आपण पूर्ण फ्रीज रिकामा करून जातो. आणि आता सर्व सामान आणलेलं आहे, भाज्या, फळं, तेल, परत बाकीच्या ज्या लागणाऱ्या वस्तू सगळ्या घेऊन आलेल्या आहे. भरपूर कोथिंबीर, पुदिना. आणि तुम्हाला माहिती आहे आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर पुदिना टाकून मस्त ताक वगैरे बनवणं, मग पुदिनाचा पण उपयोग भरपूर उन्हाळ्यात होतो. आणि यावेळेस कॉर्नसुद्धा मला मिळाले, तर बघा कॉर्न आणलेले आहेत. त्यानंतर इथे मी कोथिंबीर भरपूर घेऊन आलेले आहे. विचार केला छान कोथिंबीर वडी बनवू, म्हणजे पूर्ण असं स्वयंपाक, वरण भात, आणि विचार करते भरलेली वांग्याची भाजी, चपात्या, कोथिंबीर वडी. त्यानंतर मिरच्यासुद्धा फ्राय करायच्या आहे. तर फ्राय मिरच्यासाठी ना या थोड्याशा जाड मिरच्या असतात ना, तर त्या घेऊन आले मी. हे बघा, तुम्हाला दाखवते, हे बघा या मिरच्या, तर या मिरच्या घेऊन आले आणि थोडंसं तेल टाकून फ्राय करून लिंबू आणि मीठ टाकून ना या मिरच्या अप्रतिम लागतात वरण भातासोबत. मग या घेऊन आले. त्यानंतर हे चिप्स मला खूप आवडतात, एकदम सॉल्टी चिप्स. मला चिप्समध्ये ना असं वेगवेगळे फ्लेवर आवडत नाही, टोमॅटोचं किंवा चीजचा फ्लेवर किंवा असं ब्लॅक पेपरचा फ्लेवर वगैरे असं मला असं आवडत नाही. मला एकदम प्लेन सॉल्टी चिप्स आवडतात. तर मग हे एक पॅकेट घेऊन आले. खूप दिवसानंतर असं चिप्स खायची इच्छा झाली, तर म्हटलं ठीक आहे घेऊ आपण. त्यानंतर हनी आणलेला आहे, हनी संपलं होतं म्हणून हे आणलं. त्यानंतर तेल संपलं होतं, तेल. त्यानंतर इथे कॅपेचिनो चे पॅकेट्स आहे ते घेतले. त्यानंतर इथे हे घेतलं, टॉर्टिला चिप्स घेतलेले आहेत. इथे एग्स आहे, हे बघा, हे एग्स घेतलेले आहे. त्यानंतर मग इथे ॲपल आहे, ग्रीनवाले ॲपल, रेडवाले ॲपल हे वेगळे आहे. हे बघा, रेडवाले परीला बेलाला आवडतात, ग्रीनवाले परीला आवडतात आणि रेडवाले बेलाला आवडतात. कॉलीफ्लॉवर घेतलेली आहे. वांगी इतकी छान मला मिळाली, एकदम कोवळी कोवळी, आपल्यासारखे असे व्हाईट आणि असे पर्पल कलरचे जे असतात तशा नाही आहे, पण हे खूप कोवळे आणि छान लागतात हे वांगे. तर लगेच इच्छा झाली भरलेली वांगे बनवते आणि आम्हाला आवडतात वांगी. त्यानंतर हिरव्या मिरच्या, मस्त फ्रेश हिरव्या मिरच्या मिळाल्या मला. इथे स्ट्रॉबेरी, आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि स्ट्रॉबेरीचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे परिबेला तर पहिल्यापासून स्ट्रॉबेरीज आवडतात, तरी पण मग मी विचार केला स्मूदी वगैरे स्ट्रॉबेरीची बनवूया. त्यानंतर इथे फ्रेंच बीन्स घेऊन आले. त्यानंतर मला कांद्याची पात इतकी कोवळी मिळाली आणि मला जेवढ्या पण भाज्या फ्रेश मिळाल्या मी एवढी खुश झाले आणि जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या घेऊन आले. बघा एकदम कोवळी कांद्याची पात आणि याच्या खाली कांदे सुद्धा आहे आणि हे कांदे खायला खूप चविष्ट लागतात. तर मग बरं झालं याला कांदे आहे, नाही तर नॉर्मली एवढे कांदे राहत नाही. त्यानंतर छोट्या साईजचे ना मी काकडी घेऊन आलेली आहे.
आणि आता उन्हाळा चालू आहे तर भरपूर प्रमाणात काकडी खाल्ली पाहिजे, कारण की काकडीमध्ये खूप जास्त पाणी असतं.
आपण मुलं पण खाऊ शकतो.
आणि वॉटरमेलन पण आम्ही आता सध्या जास्त खातोय, कारण की उन्हाळ्यामध्ये ज्या ज्या भाज्या किंवा फळं वगैरे असतात ना, आम्ही जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करतो. तर हे छोट्या साईजचे वेगळे काकडी आहे आणि त्यानंतर मोठ्या साईजची वेगळी काकडी आहे. तुम्हाला माहिती आहे ते काकडी खूप मोठी मोठी असते. आणि हे छोट्या काकड्या याच्यासाठी परिबेलाला स्कूलला देण्यासाठी मी या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे बनाना घेतलेला आहे, दही आहे, अनियन आहे, टोमॅटोज आहे, त्यानंतर ब्राऊन शुगर आहे, ज्यूस आहे.
बनाना.
ते एवढं सगळं सामान घेतलेलं आहे. आता हे सामान मला ठेवायचं आहे, छान जेवणाचा बेत करायचा आहे. हो, कॉर्न दाखवलं बाबू. आणि एक आणि मँगोज पण आणलेले आहे बघा. आणि खूप एक महिन्यानंतर, ॲक्च्युली एक महिन्यापेक्षा पण जास्त झाले आम्हाला दिवस, घरचं जेवण आम्ही करणार आहोत छान. आणि भूक पण लागलेली आहे. आणि परिबेला घरचं, आम्हाला घरचं जेवण पण खूप आवडतं. बाहेरचं तर आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये तर आम्ही जेवण करतच होतो, पण घरचं जेवण घरचं असतं. आणि एक महिन्यानंतर चपाती खाणार आहोत आपण स्पेशली. चला आता हे जे सामान आहे पटापट पटापट ठेवून देते, स्वयंपाकाला लागते. आणि बाकीचं हे दिवसभराचं जे रुटीन आहे तुमच्यासोबत शेअर करते, कारण की भरपूर जण वाट बघत होते तर कोमलताई तू तुझं घरचं रुटीन कधी शेअर करते, तर आता शेअर करते. चला, तुम्ही बघितलं सामान आणलं आणि ते सामान मी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. एक महिन्यानंतर आम्ही वरण भात, भरलेली वांग्याची भाजी, चपात्या आणि आज मी कोथिंबीर वडीसुद्धा करण्याचा विचार केलेला आहे. आणि जेव्हा मी या भाज्या वगैरे आणल्या ना, तर तेव्हा जास्तीची कोथिंबीर घेऊन आले होते. आणि बाहेरचं जेवण तर आपण जेवतोच, पण आत्ता आमचं महिनाभर बाहेरच खाणं झालं आणि आत्ता घरचं जेवण कधी जेवतो असं झालेलं आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि पटकन आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आता मी जी वांगी आणली होती ना, छोटी छोटी वांगी, तर ती सर्व वांगी मी जास्तीचीच बनवून ठेवते. आणि कोथिंबीर पण आहे, 3 जोड्या आणल्या होत्या, तर 2 जोडीची मी कोथिंबीर वडी बनवणार आहे. आणि कॉर्न पण घेऊन आले होते, तर मग संध्याकाळी परिवाराला भूक लागली तर मग कॉर्न मी बॉईल करून देणार, अदरवाईज मग त्यांना भाजून देणार. आणि बघूया कसं होतंय ते. तर चला आता सुरुवात करते आणि बाकीच्या ज्या दिवसभराच्या ज्या गोष्टी आहे, माझं जे रुटीन आहे ते शेअर करते. आणि ऑलमोस्ट एक महिन्यानंतर मी 1-1.5 महिना झाला असेल, कारण की आम्ही आलो त्याच्यानंतर 4-5 व्हिडिओ एक्स्ट्राचे जे होते ते मी अपलोड केले. आणि त्यानंतर मग आता तुम्ही जो व्हिडिओ बघणार तर तुम्हाला थोडंसं असं लेट झाल्यासारखं वाटणार. असं काही नाही, आम्ही खूप जास्त असं एक्स्ट्राचे व्हिडिओ बनवलेच नाही, कारण की आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. तर चला आता बनवते आणि दाखवते तुम्हाला. वरण भाताचा कुकर तर अगोदरच लावलेला आहे. आता इथे मी कोथिंबीर वडी बनवून घेते आणि थोडासा ओवा पण टाकते.
म्हणजे अजून छान लागेल, थोडासा जास्त नाही. आणि इथे वाटण करून घेतलेलं आहे लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचं. आणि आता मी यामध्ये बेसन पीठ नेहमीसारखं आणि तांदळाचं पीठ पण ॲड करते. आणि जेव्हा थंडी असते ना तर यामध्ये तांदळाच्या पिठाऐवजी मी बाजरीचं पीठ ॲड करते, कारण की तुम्हाला माहिती आहे थंडीमध्ये बाजरी हेल्दी असते म्हणून. पण आता तांदळाचं पीठ ॲड करते मी. एका साईडला स्टीमर पण ठेवून देते मी, म्हणजे माझी कोथिंबीर वडीचं सगळं ते मिक्सचर करेपर्यंत इथे हे पाणी छान बॉईल होईल, म्हणजे लगेचच मग आपल्याला करता येईल. तर यामध्ये मी अगोदर पीठ मिक्स करून घेते, नंतर मग ते वाटण, कारण माझे हात खराब होईल त्यामुळे पीठ मिक्स करून घेते मी थोडं तांदळाचं आणि त्यानंतर मग बेसनाचं म्हणजे वाटण. मिक्स करून घेऊ चांगलं. आता हे आपण वडी ठेवून देऊ. पाण्याला उकळी आलेली आहे. तर दोन असे मोठे रोल झालेले आहेत. आता यावर आपण झाकण ठेवून देऊ. भरलेल्या वांग्याचा मसाला बनवलेला आहे. कांदा टाकला, परत दाण्याचा कूट टाकलेला आहे, कोथिंबीर, मीठ, थोडासा गूळ, त्यानंतर काळा मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर, थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ. आणि ते वांगी काय केलेले आहे, कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून ही वांगी काळे नको पडायला. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं ना तर हे वांग्यामध्ये आपण भरूया. आणि खूप वेळेस मी ही रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, पण मग जे नवीन असेल चॅनलवर त्यांच्यासाठी. आणि ही भरलेली वांगी खूप खूप छान लागतात, आमच्या घरात सर्वांना आवडतात. चला आता हे पटापट आपण भरून घेऊ. आता अर्ध्यापेक्षा जास्त स्वयंपाक झालेला आहे. इथे भरलेली वांगी होत आहे. इथे वरणाला लगेचच फोडणी दिली मी आणि आता फक्त चपात्या करायच्या बाकी राहिलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. आणि काकड्या पण आणलेल्या आहेत, तर काकडेसुद्धा मला कट करायची आहे. तर मसाला ताक मी बनवायचा विचार केला, पण म्हटलं वरण आहे आणि त्याच्यासोबत मसाला ताक नको. नॉर्मली जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, उन्हाळ्यामध्ये मी इन्फ्यूज वॉटर बनवते आणि कधी ते नाही बनवलं तर त्याच्या व्यतिरिक्त मग मी मसाला ताक बनवते. मग पाणी पिण्याऐवजी आम्ही काय करतो, मसाला ताक पितो, ज्याने काय होतं ते हेल्दी तर राहतं, त्याच्या सोबतच आपलं जे जेवण आहे ते पण छान डायजेस्ट होतं. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता. पाणी प्यायचंच नाही उन्हाळ्यामध्ये. जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे सॉरी तसं नाही, जेव्हा आपण जेवण करतो उन्हाळा खूप जास्त असेल ना तर पाणी पिण्याऐवजी ताक, मसाला ताक बनवा किंवा साधं ताक जरी पिलं तरी पण ते हेल्दी आहे. तर मी दही भरपूर घेऊन आलेले आहे, पुदिना भरपूर घेऊन आलेली आहे, कोथिंबीर भरपूर घेऊन आलेली आहे. त्याचं कारण हेच का जेव्हा पण आपण मसाला ताक बनवतो त्यामध्ये मग पुदिना आणि कोथिंबीर याचा जास्त वापर होतो. आणि मी कोथिंबीरच म्हणते, कोथिंबीर नाही कोथिंबीरच म्हणते. भरपूर जण म्हणतात कोमलताई तू कोथिंबीरीचं प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित करत नाही, तर कोथिंबीरच म्हणते मी. तर चला तुम्हाला दाखवते अगोदर मी. बघा मस्त असे मसाले वांगे माझ्या पद्धतीने, आणि ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. आणि इथे आहे वरण, फोडणीचं वरण. आता 4-5 मिनिट अजून उकळी येऊ देणार मी, कारण की जेवढ्या वेळ जास्त वरण उकळणार तेवढंच ते चविष्ट लागतं. आणि इथे अजून 5-1 मिनिटामध्ये ही भाजी पण होऊन जाणार. खूप जास्त तेल टाकलं नव्हतं मी, कमी तेल वापरलं होतं, तरी पण छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. कोथिंबीर भरपूर टाकले, गूळ पण टाकलेला आहे यामध्ये. वांग्यामध्ये थोडासा गूळ टाकलाच पाहिजे, त्याच्यामुळे अजून छान भाजी होते. अजून 5 ते 7 मिनिटं ठेवणार मी हे. काकडी आता कट करून घेऊ आपण पटकन. छान एकदम फ्रेश अशी काकडी होती, तर मी 2 घेऊन आले होते, तुम्हाला दाखवलं. आणि त्यानंतर छोट्या साईजच्या पण घेऊन आल्या होत्या, छोट्या साईजच्या पण मी काकडी घेऊन आली होती. आणि त्या परिवेलाला स्कूलला जाण्यासाठी ती छोट्या साईजची जी आहे ना ती तर इतकी चविष्ट लागते, अशी गोड मस्त आणि एकदम कवळी काकडी असली ना तर त्याची टेस्ट आपल्याला समजते. यावर मी काय करणार, थोडंसं आहे ना पिंक सॉल्ट ॲड करणार आणि थोडीशी लाल मिरची पावडर, मस्त लागते. तळणीच्या मिरच्या आणलेल्या होत्या मी, पण उशीर होऊन जाणार आता आणि प्रवासाचा अजून थकवा आहे आम्हाला. काकडी ठेवते मी. उन्हाळ्यात तर भरपूर काकडी खाल्लीच पाहिजे. बेलाला तर आवडते काकडी. त्यावर पिंक सॉल्ट थोडंसं. स्वयंपाक झाला पूर्ण आणि आता फक्त मला जे वडी आहे कोथिंबीर वडी ती आता फ्राय करून घ्यायची आहे, कट करून. आणि त्यासाठी आता इथे मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि थोडंसं बाहेर ठेवलं होतं खिडकीच्या बाहेर, लवकर गार व्हाव्या म्हणून. आणि चला आता कट करू, बारीक बारीक कट करते मी. छान गार झालेले आहे. दोनच रोल झाले, दोन जोडीचं केलं ना म्हणून. तेल गरम झालेलं आहे. तांदळाचं पीठ टाकलं त्यामुळे एकदम क्रिस्पी होतील.
मग खुश का भरलेली वांगी?
छान, खूप दिवसांत आपण आता जेवण करू ना.
हो ना, एक महिन्यानंतर. बंद करते, आवाज नाही येते. एवढं झालं, त्याच्यानंतर जेवण करायला बसू. आणि एक वडी आहे ती संध्याकाळसाठी ठेवलेली आहे, म्हणजे जेव्हा परी येईल ना तेव्हा तिच्यासाठी गरम गरम मी कोथिंबीर वडी फ्राय करून देणार. आणि ती जेव्हा येते तेव्हाच मी काय करते, गरम गरम चपात्या बनवते, कारण की चपात्या आल्यानंतर गार होतात, तिला भूक लागलेली असते, तर आपण कसं गरम गरम चपात्या बनवून दिल्यानंतर दोन घास जास्त खातात. म्हणून मग हे जे पीठ आहे ते ठेवलेलं आहे झाकून मी, आणि आमच्यासाठी आता चपात्या केल्या. ती आली का आता मी तसंच करते. मी या अगोदर पण शेअर केलं होतं तुमच्यासोबत. जेवण झालं, सर्वांना भूक लागली आणि आता थोडंसं एक्स्ट्राचं समजा आता वड्या वगैरे बनवायचं तर त्याला तो उशीर लागतो. आणि इथे आहे चपात्या. चपात्याचा डबा मी वॉश करायला ठेवलेला आहे, त्यामुळे असं मी रॅप करून ठेवलेल्या आहे चपात्या. इथे आहे भरलेली वांगे, तुम्ही बघू शकता. तर मनोजची तर आवडीची आहे, है ना?
हो, ते तर आहेच.
<laughs> तर इथे बघा मस्त कलर आलेला आहे भरलेल्या वांग्याचा. आणि इथे आहे वरण, फोडणीचं वरण. आणि माझं फोडणीचं वरण भरपूर जणांना खूप आवडतं आणि त्याची जी रेसिपी आहे ती पण मी शेअर केली होती, कारण की प्रत्येकाची थोडीफार पद्धत वेगळी असते. तर माझी जी पद्धत आहे ती मी शेअर केली होती, भरपूर जणांनी ट्राय केलं, भरपूर जणांना खूप आवडलं होतं. इथे मी काकडी कट करून घेतलेले आहे, भात आहे, चपात्या आहे आणि इथे आहे आपली कोथिंबीर वडी, एकदम क्रिस्पी झालेली आहे. आणि इथे तेल होतं म्हणून मग हे जे उडदाचे पापड आहे ते सुद्धा मी फ्राय करून घेतले. आणि चला आता आम्ही जेवण करतो, जेवण करून झाल्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं आणि तुम्हाला सांगते इतकं अप्रतिम झालं होतं. आणि एवढ्या दिवसानंतर घरचं जेवण म्हणजे ते म्हणते एकदम सुख. आपण किती पण पदार्थ खाल्ले, किती पण ते टेस्टी असले तरी पण घरचं जेवणच आपल्याला खूप भारी वाटतं. जेव्हा खूप दिवसांचा गॅप पडतो तेव्हा तर मग खूपच अजून चविष्ट लागतं. आणि कोथिंबीर वडी तर एकदम अशा कुरकुरीत झाल्या होत्या आणि बेलाला तर खूप आवडलं. तर आता अजून आवरायचं बाकी आहे. आणि तुम्हाला सांगते मी, जेव्हा आम्ही बॅग अनपॅकिंग केली ना तर खूप सारे कपडे होते वॉश करायचे. तर मी दोन दोन वेळेस ना मी वॉशिंग मशीन लावते. त्या दिवशी तर मी त्या दिवशी म्हणजे कालचीच गोष्ट आहे, तर 3 वेळेस मी वॉशिंग मशीन लावली आणि कंटिन्यू मी कपडे वॉश करते, परत ते ड्राय झालेले फोल्ड करून ठेवते. तर 2 दिवसापासून तेच चाललं आहे माझं. आणि आल्या आल्या मी अनपॅकिंग करून टाकले होते, कारण की तो पसारा ठेवून मग मला ते एकदम असं चांगलं नाही वाटत, म्हणून मग ते लगेचच आम्ही दोघांनी मिळून आम्ही अनपॅकिंग करून टाकलं होतं. सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या, जे कपडे घातले नव्हते ते परत आम्ही वॉर्डरोबमध्ये ठेवले, जे वॉश करायचे आहे ते साईडला काढून ठेवले होते. परिबेलाच्या जेवढ्या पण वस्तू आहेत त्या त्यांच्या रूममध्ये जाऊन ठेवल्या. आणि अजून तुम्हाला सांगितलं थकवा आहे आणि हळूहळू घरातली कामं तर करायला सुरुवात झालेली आहे. डीप क्लिनिंग करणं सुरू झालेलं आहे. किचनचं थोडंफार मी असं क्लीन करून ठेवलं, जेणेकरून मग मला ज्या वस्तू आहे ठेवता येईल. फ्रीज क्लीन करून घेतलं, मग जेवढ्या पण भाज्या आहेत त्या ठेवल्या मी.
तर आता एवढ्या दिवसानंतर आलं तर मग लगेचच मग सगळं क्लीन वगैरे करणं एकदम केलं ना तर तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी खूप थकवा आहे आणि मग अजून दमायला होईल, मग तब्येत वगैरे खराब व्हायला नको म्हणून मग जसं पॉसिबल होतं आहे तसं मी डीप क्लीन करते. आणि आता मला परत बेसमेंटमध्ये जायचं आहे. जे कपडे ड्राय झालेले आहे ते घेऊन यायचे आहे आणि दुसरे कपडे जे आहे ते मला वॉश करायला लावायचे आहे मशीनमध्ये. तर अगोदर मी विचार केला जेवण वगैरे पटकन अगोदर करून घेऊ आणि त्यानंतर मग थोडं 15-20 मिनटं बसू आणि परत कामाला लागू. थोडं काम करते, 15-20 मिनटाचा गॅप घेते, परत काम करते. कपडे वगैरे चेंज केले आणि थोडंसं सामान आणायचं राहिलेलं आहे ॲक्च्युली. आणि लवकर आता गार्डनचं काम पण सुरू करायचं आहे, त्यासाठी त्या रिलेटेडच आहे त्या वस्तू, म्हणून म्हटलं चला परिबेलाला पण घेऊन जाते सोबत. तर त्या दोघी आहे माझ्यासोबत आता. आणि कोणत्या वस्तू घेणार आहे त्या काय त्या तर मी तुम्हाला दाखवेन. आणि आता मी चालले आहे बस घ्यायला, अजून बसला यायला 2 मिनटं आहे. आणि मी आता माझ्या फ्रेंडकडे पण गेली होती, तर तिच्याशी पण गप्पा मारल्या.
अहो, तिच्याकडे परत जाऊ.
हां आपण परत जाऊ, पण मग परिबेला लगेच मागे लागल्या का चल मम्मी लवकर, चल मम्मी लवकर. तर म्हटलं अगं जाऊ. आणि त्यांना माहिती बाहेर घेऊन जायचं म्हटलं ना तर वेगवेगळे टॉईज दिसतात त्यांना, मग त्या दोघे एकदम खुश होतात. मग त्यांना असं वाटतं अरे कधी लवकर जाऊ आपण, आणि म्हणून मग इतक्या घाईघाई करत होत्या त्या. तर म्हटलं चला आता जाते, छान छान वस्तू बघते आणि यावेळेस पण मस्त गार्डन करणार आहोत. हो हो बाबू
आली बस, आली बस, आली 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 बस, आली बस, आली.
चल चल इकडे
जवळ का लांब आहे?
बघूया, चल लांब आहे बाबू ना, आपण बघूया कुठे. तर इथे बसायचं जागा नाही, चल तिकडे बस, इकडे परी ये बेला इथे, चल इकडे.
बसू ना मागे.
नको नको इथे चल, आपण मागच्या साईडला बसू. परी पकडून चल. ॲक्च्युली मी शॉपमध्ये आले आहे आणि मला हे डोअरमॅट घ्यायचं आहे. तर हे एक वेगळं आहे, हे एक वेगळं आहे. आणि ॲक्च्युली अशा टाईपचं मला आवडतं, कारण की थोडीशी माती वगैरे असते ना स्लीपर्सला वगैरे, तर त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. आणि खराबसुद्धा होत नाही हे. आणि त्याच्यामध्ये हे ब्लॅक कलरचं आहे, पण हे एवढं स्ट्रॉंग नाही आहे. तुम्ही बघू शकता असं एकदम असं लाईट आहे आणि ओलं पण होईल आणि काही माती वगैरे असेल तर त्याच्याने हे तर लगेचच खराब होईल. पण हे असं आहे खराब होतं. आपला मेन एंट्रन्स आहे ना तिथे आहे हे. आणि 2 वर्षापासून मी तेच यूज करते, अजिबात खराब झालेलं नाही आहे. वॉशेबल आहे, पाणी वगैरे स्प्रे केलं तर लगेचच निघून जातं. त्याच्यानंतर हे पण असं रबरचं आहे, तर हे असं रबरचं मला आवडत नाही, तर मग मी हे घेण्याचा विचार केलेला आहे, म्हणजे अशामध्येच घेतलेला आहे. तर ही डिझाईन आहे बघा, तर हे घेतलेलं आहे मी. आणि थोडंसं स्ट्रॉंग पण वाटलं मला आणि दिसायला पण चांगलं आहे. आणि थोडेसे 2 कलर आहे त्यामध्ये, त्यामुळे. आणि परिबेला गेलेले आहेत तिथे.
तर किड्स सेक्शन पण आहे, तर मग परिबेला तिथे गेलेले आहेत दोघी आणि त्यांना जे आवडणार त्यांना सांगितलेलं आहे मी फक्त एक एकच वस्तू घ्यायची, जास्त घ्यायची नाही आहे. पण अगोदर मला ज्या वस्तू लागतात त्या मी घेत आहे. तर चला अगोदर वस्तू घेते, घरी गेल्यानंतर तसं तर मी तुम्हाला दाखवेन.
ओपन करते तू.
सगळ्या वस्तू घेऊन झालेल्या आहेत. माहीत नाही असं ब्लर का दिसतंय, मे बी उजेड आल्यामुळे. वस्तू घेतलेल्या आहेत सर्व आणि बस लागलेलीच होती, तर आम्ही पटकन एकदम लास्ट सीटला येऊन बसलेलो आहोत, कारण की 4 सीट्स आहे. म्हणजे इथून आपल्याला ते स्क्रीनवर बघता येईल. मी घरी गेल्यानंतर कोणत्या वस्तू घेतलेल्या आहे त्या दाखवेन तुम्हाला.
ते दाखवणार.
हो हो, ज्या वस्तू गरजेच्या आहे आणि आता लागणार होत्या, तर म्हटलं चला जाऊन घेऊन येऊ आणि थोडंसं बाहेर गेल्यावर पण चांगलं वाटतं. महत्त्वाचं म्हणजे आज माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं आणि तिथून म्हटलं लगेचच मग आपण शॉपमध्ये जाऊया. आणि परिबेला खेळणार त्यांचं त्यांचं गार्डनमध्ये. तर चला, आणि वॉटरमेलन सुद्धा आणलेला आहे, तर मग या दोघींना वॉटरमेलन सुद्धा कट करून देणार. आणि तुम्हाला माहिती आहे आता इथे समर चालू आहे ना, त्यामुळे ना इतक्या साऱ्या वस्तू अवेलेबल होत्या शॉपमध्ये.
मग माहिती कोणी केलं, एक बेबीने केलं.
Swimming pools, indoor swimming pools असतात म्हणजे गार्डनमध्ये लहान मुलांसाठी स्पेशली. तर त्या परत त्यांना ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात ना, तर त्या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. आणि ऑलरेडी मी मागच्या वर्षी परिबेलासाठी त्या वस्तू घेऊन आले होते, त्यामुळे त्या वस्तू आहे घरात. आणि तुम्हाला माहिती आहे छोटंसं स्विमिंग पूल सुद्धा आहे आपल्याकडे. ते 3-4 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी आम्ही ते घेतलं होतं आणि परिबेलासाठी आम्ही ते यूज करतो समरमध्ये आणि त्या दोघी मस्त एन्जॉय करतात.
तिनं येतात तिला असं का केलं तुम्ही?
तर चला आता घरी डायरेक्ट मी पोहोचल्यानंतरच बोलते तुमच्यासोबत. मी काही वस्तू घेऊन आलेली आहे, तर त्या मी तुम्हाला दाखवते. तर इथे हे डोअर मॅट आणलेलं आहे, हे मी तुम्हाला तिथे दाखवलं होतं. त्यानंतर हे मी डायनिंग टेबल मॅट्स आणलेले आहे. हे तुम्हाला माहिती आहे लेमन कलरचे आहे, फ्रेश कलर आहे आणि किचनमध्ये चांगलं दिसणार म्हणून मग मी हे घेऊन आलेले आहे. 4 घेऊन आलेले आहे, कारण की हे जे अगोदरचं आहे ना ते हे आता खराब झालेलं आहे, त्याला थोडंसं असं डाग वगैरे लागलेले आहेत, म्हणून आता मी हे चेंज करते. आणि त्याचा जो कलर आहे तो सुद्धा खूप डल झालेला आहे, म्हणूनच मग मी गेले होते डोअर मॅट पण घेऊन येता येईल आणि हे टेबल मॅट्स आहे ते पण घेऊन येता येईल. हे बेकिंग पेपर रोल आहे, लागतात मला कधी सँडविचेस वगैरे रॅप करून द्यायचे असेल तर तेव्हा मग मी हे यूज करते. पॉपकॉर्नचं घेऊन आले आता, परिबेलाला आवडतात तर मग करून खातात त्या. हे tissue paper, kitchen paper, kitchen roll हा लागतो किचन जसा काय काम करायचं असेल तेव्हा. आणि हे डिशवॉशर लिक्विड आहे. तर चला आता हे मी मॅट आहे इथे लावते आणि नंतर बोलते.
आणि फ्रेश कलर आहे आणि वॉशेबल सुद्धा आहे हे. आणि काय होतं, कधी कधी परिबेला राहतात, खेळतात इथे. अजून एक आहे का? हां, अजून एक पडलं इथे. कधी कधी जेवण सांडतं, त्याच्यामुळे ते तेलाचे हळदीचे डाग वगैरे पडलेले असतात. आणि हे जे टिश्यू पेपर आहे याच्यासाठीच ठेवते. परिबेला इथे जेवण करतात, ब्रेकफास्ट करतात ना, हात वगैरे किंवा फेस वगैरे खराब होतो ना, तर जवळच मी हे टिश्यू पेपर ठेवलेले आहे, जेणेकरून लगेचच त्यांना इझिली घेता येईल. हे बघा हे. आणि हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.